आज दीप्तीचा छायांक ज्योतिष आयोजित एक दिवस एक दिवसीय ज्योतिष अधिवेशनात प्रथम आदरणीय गुरु श्री Jakatdar sir, Malati Sharma madam, Meenal Kulkarni madam तसेच इथे उपस्थित सर्व मान्यवर आणि अभ्यासक यांना नमस्कार. आणि आज जो विषय मिळाला आहे वैदिक ज्योतिषशास्त्र आणि अंकशास्त्र यांची सांगड. मुळात वैदिक शास्त्र हे प्राचीन शास्त्र आहे. इतर म्हणजे कृष्णमूर्ती असेल, अंकशास्त्र असेल, हे त्याचे भाग आहेत. आपण असंही म्हणू शकतो की ह्या त्या उपशाखा आहेत. आधी आज आधी आपण प्रथम अंकशास्त्र म्हणजे काय ते बघू. या अंकशास्त्रात अंक आहेत एक ते नऊ. या नऊ ग्रह यांची सत्ता विभागली गेली आहे. या शास्त्राचा अभ्यास अनेक विद्वानांनी केला, पण प्रमुख किरो यांनी चाळीस वर्ष याचा पाठपुरावा करून एक मत तयार केलं. हे एक शास्त्र तयार झालं. ग्रहांच्या आणि अंकांच्या प्रभुत्वावरून व्यक्तीचा स्वभाव, त्याची भविष्यकालीन प्रगती, वर्षगणना बघून ठरवता येतो. उपयोग तसेच दैवी उपासना या सर्वात अंकांचा उपयोग केला जातो. यात नऊ ग्रह म्हणजे राहू केतू हे छायाग्रह, आठवड्याचे सात वाराचे दिवस, नक्षत्र आणि त्या वारांचे स्वामी यांचे अधिराज्य दिसून येतं. या शास्त्रात ग्रह, मूलांक, मित्रांक, शत्रुअंक, समांक, भाग्यांक, वर्षकाल ह्यानुसार ग्रह परिणाम याचा विचार महत्त्वाचा ठरतो. आता आपण एक चौकोन आहे की अंकशास्त्रामध्ये आपल्या चौकोनात ग्रह मांडले जातात. तर जे ग्रह आहेत त्याचे नऊ चौकोन आहेत. प्रथम चौकोनात जो येतो तो तीन आकडा आहे, जो गुरुचा आहे. अंक एक ग्रह रवी. काय गुणधर्म असेल तर अधिकार, मोठी सत्ता, आत्मो आत्मोन्नती तो करतो. याचे मित्र कोणते आहेत तर पाच आणि सहा आकड्याचे, तर शत्रू आहेत तीन, सात आणि नऊ.
अशाच पद्धतीने पुढचं पण बघू. दोन आकडा आहे चंद्राचा. व्यक्ती संवेदनशील असेल, धार्मिक वृत्ती त्याची कमी असू शकते, लोभी असू शकतो, कमकुवतपणा असू शकतो, चंचल वृत्ती असू शकते आणि त्याला प्रवासाची आवड असू शकते. तीन आकडा आहे गुरुचा. व्यक्ती शांत असते, सुखात मागणारी असते, दैववादी असते, विश्वास, अधिकार आणि प्रतिष्ठा मिळवणारी असते. चार ग्रह आहेत राहू किंवा हर्षदचा. हा गूढ तत्वाचा कारकग्रह आहे. चतुरंग बुद्धिमत्ता, ग्रहणशक्ती उत्तम, अतिशय प्रगल्भ व्यक्तिमत्व असू शकतं, कृतिशील पण लहरी असू शकतात, जीवनात यांच्या चढ उतार येऊ शकतात. पाच अंक आहे तो बुधाचा. बुद्धिवादी आहे, प्रयत्न, विनोदी, मिश्किल, लेखन कलेची आवड असणारा, उत्कृष्ट टीकाकार आणि गर्विष्ठ असं त्यांचं वर्णन दिसतं. सहा आकडा आहे तो शुक्राचा. विलासी स्वभाव, परोपकारी पण असतात, उदार असतात, टापटीपणा असतो, सौंदर्यकला यांचा उपासकही ते असतात. सात आकडा केतू किंवा नेपच्यून, आध्यात्मिक गुण असं दिसून येतं. यांच्याकडे इंट्युशन पॉवर चांगली असते, वैराग्य, संशोधन प्रवृत्ती, पण ह्यांच्या मनाचा थांगपत्ता लागत नाही. आठ शनी, सेवाचा कारकग्रह आहे. कायद्याचं चातुर्य, असामान्य विद्वत्ता, महत्वाकांक्षी असतात. राजाचा रंक होतो किंवा रंकाचा राजा. विजय मिळवण्याची ताकद भरपूर असते. नऊ आकडा आहे मंगळाचा. आक्रमक, सहनशील असे दोन्हीही गुणधर्म दिसतात. व्यक्ती रागीट असू शकते, तापट असू शकते, अलौकिक असू शकते, आध्यात्मिक उत्कृष्ट दृष्टिकोन पण त्यांच्याकडे असू शकतो. अंकशास्त्रामध्ये मूलांक काढण्याच्या पद्धती आहेत. एक सिद्धांतीय अंकशास्त्र पद्धती, दोन किरो, तीन सेफिरियल, चार पायथागोरस आणि पाच आधुनिक. आता अंकशास्त्रानुसार जन्मतारखेचा जो अंक काढला जातो त्याला मूलांक म्हणतात. एक ते नऊ हे सगळे सिंगल डिजिट आहेत, त्यामुळे ते तसेच राहतील. पण पुढे दहा ते एकतीस मध्ये डबल डिजिटचं आपल्याला ॲडिशन करून सिंगल डिजिट काढून त्याचा मूलांक बनवता येतो. मग जन्मवेळेनुसार जर अंकशास्त्रामधला जो मूलांक आहे तो तुम्हाला मिळतो, पण मला सुद्धा सरांच्यामुळे शिकायला मिळालं की जर जन्मवेळ एका दिवसामध्ये वेळ प्रत्येकाची वेगवेगळी असते तर मुलांक तोच असेल का? तर मला त्यांच्या अभ्यासामुळेच कळालं की मुलांक हा बदलू शकतो. त्यामुळे मला ते एक जास्त या अभ्यासामध्ये आवडलेली गोष्ट आहे.
मुलांकावरून राशीस्वामी कोण आहे, कोणत्या ग्रहाचा अंमल त्यावर आहे हे आपल्याला ठरवता येतं. त्यावरून त्यांची इष्टदेवता कोणती, त्यासाठी असणारा शुभ दिवस, शुभ वार, शुभ दिनांक, शुभ कालावधी आणि शुभ रंगही घेता येतो. एखाद्याचं आपण पाहिलं की एखाद्याचा रवी हा अंक असेल, म्हणजे रवी असेल तर त्याचा अंक एक झाला, मग त्याची इष्टदेवता रवी झाला, शुभ दिशा पूर्व झाली, शुभ वार त्याचा रविवार झाला, मग त्याचे शुभ दिवस सुद्धा एक दहा अठरा एक सॉरी एक दहा एकोणीस आणि अठ्ठावीस झाले. आणि मग त्यांचा कालावधी असेल शुभ कालावधी तर तो येतो वीस मार्च ते अठ्ठावीस एप्रिल आणि दोन जुलै ते एकतीस ऑगस्ट. पण ह्या रवीचा दुसरा निगेटिव्ह पॉइंट्स पण ह्यांनी काय सांभाळले पाहिजे, तर हे दुसऱ्यांना टाकून बोलतात, सतत सूचना देतात, तर ह्यांनी ते थांबवावं. म्हणजे अंकशास्त्राच्या अभ्यासामध्ये आपल्याला ग्रहांचा वापर करून या गोष्टी शोधता येतात, सांगता येतात. आता भाग्यांक कसा काढायचा, तर भाग्यांक म्हणजे व्यक्तीचा मूलांक, जन्मतारीख, जन्म महिना, जन्मवर्ष यांची येणारी बेरीज आणि त्यावरून तो भाग्यांक आपल्याला ठरवता येतो. पुढं अंकांचा वापर करून अंकशास्त्रात नामांक काढता येतं. इथं देवनागरी, पायथागोरस, किरो पद्धतीनुसारही हे काढता येतं. सेबिलियन आणि आधुनिक पद्धतीचाही उपयोग इथे करताना येतो. मग सौभाग्य अंक येतो, धनांक येतो, दैनंदिन अंक, या सगळ्या गोष्टी आपल्याला या अंकशास्त्राच्या मदतीने करता येतात. आता इथे आपण जी चौकट मी मगाशी सांगितली त्या चौकटीमध्ये जे आपण आकडे येतात किंवा मांडले जातात यामध्ये जर काही नंबर मिसिंग असतील तर त्या व्यक्तींच्या दशा ह्या शुभ जातात. जर मिसिंग नंबर असतील तर मिसिंग नंबर नसतील तर तुम्हाला त्या ज्या दशा असतात त्या तुम्हाला प्रतिकूल फळं देतात, तुम्हाला कष्ट करावे लागतात आणि स्वतःच्या प्रगतीचा मार्ग आखावा लागतो. इथे जर समजा त्या चौकटीमध्ये शुक्र सहा आणि दोन चंद्र येत असतील तर व्यक्तीला लक्झरियस लाईफ जगण्यास सोपं जातं आणि ते मिळतं. अंकशास्त्रात पत्रिकेत जो तुमचा जन्म महिना असेल, जर तो तुम्ही लग्नी घेऊन पत्रिका मांडली आणि जर षष्ठ स्थानात जो महिना येतो त्या महिन्यात तुम्ही तुमचा आजार न होण्याची काळजीही घेऊ शकता. हे या गोष्टीचं पण चांगली गोष्ट आपल्याला पाहायला मिळते.
अंकशास्त्रानुसार तुमचं प्रथम वर्ष समजा लग्नी घेऊन आजच्या काळातील तुमचं वय कोणत्या ठिकाणी येतं ते जर षष्ठ स्थानी येत असेल तर तुम्ही आरोग्याची काळजी अधिक घेऊ शकता. चतुर्थ स्थानी येत असेल तर तुमच्या घरामध्ये वास्तूमध्ये नवीन गोष्टी घडतात. जर तृतीय स्थानात सध्याचं वय आलं तर प्रवास होणं, बहीण भावंड यांच्याशी उत्तम संपर्क होताना दिसून येतो. द्वितीय स्थानी वय येत असेल तर कुटुंब वृद्धीही होताना दिसते किंवा धनवाढ पण दिसू शकेल. यालाच डायमंड चार्ट असं म्हटलं जातं. अंकशास्त्रात बेसिकली ठळक गोष्टींचा विचार चांगला मानला जातो, त्यामुळे अंकशास्त्र हे सुद्धा एक समृद्ध शास्त्र तयार झालेलं आहे. आता आपण थोडक्यात अंकशास्त्रानुसार कपिल शर्माची पत्रिका बघू. त्याची जन्मतारीख आहे दोन चार एकोणीसशे एक्क्याऐंशी. त्याचा मुलांक आहे दोन, तर भाग्यांक आहे सात. आता मुलांक दोन म्हणजेच काय, चंद्रग्रहाची सत्ता आली. चंद्राचे गुणधर्म या व्यक्तीकडे दिसून येतात. दिसण्यास व्यक्ती चांगली आहे, हसतमुख आहे, मातृभक्त आहे. चंद्राचं अधिपत्य असल्याने व्यक्ती संवेदनशील आहे, चंचल आहे, लहरी आहे, मुत्सद्दी आहे, हजरजबाबी आहे. त्याचं तरल वागणं त्या ठिकाणी दिसून येतं. या व्यक्ती उत्तम सौंदर्याच्या पारखी पण असतात. या दोन व्यक्त्याच्या दोन मुलांक असणाऱ्या व्यक्तीला एखाद्या विशिष्ट कलेची आवड असते. या व्यक्ती उत्साहाने काम करतात, पण तरसोड प्रवृत्तीही दिसून येते. म्हणजेच या सगळ्या गोष्टी या कपिल शर्मांच्या पत्रिकेमध्ये लागू पडत आहेत. यांची इष्ट इष्टदेवता आहे शंकर महादेव, शुभ दिशा आहे नॉर्थ वेस्ट आणि शुभ वार त्यांना मिळतो आहे तो सोमवार. आता भाग्यांक सात काय आहे तर केतूचा प्रभाव किंवा नेपच्यूनचा प्रभाव. आध्यात्मिक उंची चांगली गाठू शकतात, इंट्युशन पॉवर चांगली आहे, विनोदी अवखळ स्वभाव आहे, कोणतंही काम करण्यापूर्वी त्याचा परिपूर्ण अभ्यास करण्याची सवय आहे, मगच ते काम सुरू करून ते पूर्णत्वास नेतात. या व्यक्तींचा भाग्यांकाचा काळ हा साधारण बत्तीस नंतर सुरू होतो. या व्यक्ती ऐश्वर्यशाली असतात. ह्या या अंकशास्त्रात चौकोनात जे आकडे आहेत त्यानुसार जर दोन किंवा सहा आकडे आले तर व्यक्ती कलासंपन्न असते आणि इथे यांच्याकडे दोन हा आकडा असल्यामुळे यांची क्रिएटिव्ह वर्क, सतत काम करण्याची जिद्द ही दिसून येते.
इथे मी दशा विचार मांडला आहे. त्यांच्या जन्मापासून ची दशा ही चंद्रापासून सुरू झाली. प्रथम दोन वर्ष, नंतर गुरुची तीन वर्ष, राहूची चार वर्ष, बुधाची पाच वर्ष, शुक्राची सहा वर्ष, केतू सात वर्ष, शनी आठ वर्ष, मंगळ नऊ वर्ष आणि रवी एक वर्ष. मग हा दशा परिणाम पण इथं तुम्हाला मी दिला आहे. केतू ह्या भाग्यांकाचा दोन हजार सात साली नंतर ह्या व्यक्तीला यश मिळणं सुरू झालं, म्हणजेच भाग्यांकाने त्यांना उत्तर देण्यास सुरुवात झाली. त्यांचा प्राथमिक पहिलं बक्षीस आहे लाफ्टर चॅलेंज सीझन नंबर तीन. शुक्रदशेत त्यांना श्रीमंत स्त्री त्यांच्या संपर्कात आल्यानंतर भाग्याने त्यांना सुरुवातीची साथ द्यायला. रिकामा चौकोन असल्यामुळे महादशा उत्तम गेली. कलेच्या प्रांतात प्रगती साधण्यास वाव मिळाला. पुढे दोन हजार आठ ते दोन हजार सोळा शनीच्या महादशेत विलंबाने का होईना त्यांना उत्तम रिझल्ट मिळाले. फोर्ब्स दोन हजार सोळामध्ये अकरावा तर दोन हजार सतरामध्ये अठरावा नंबर येणे ही एका हास्य कलाकारासाठी खूप मोठी गोष्ट ठरते. दोन हजार सोळा ते दोन हजार पंचवीसमध्ये मंगळाने त्यांचे गुण दाखवलेच. दोन नंबरच्या व्यक्तींनी त्यांचे मित्र पण पारखून घेतले पाहिजेत. सात नंबर हा भाग्यांक आहे. Sudden loss or sudden gain तो त्यांना देतो. त्यामुळे कधी शोजला सलमान खान यांची मदत मिळून शो चालू राहतो. आताही रवी दशेत प्रोग्रेस त्यांचा चालू आहे. यांच्या बाबतीत एक गोष्ट अशी दिसली की राहू दशा ही खराब गेली, त्यांचे वडील गेले. प्रो चौदा वर्षाच्या दरम्यान त्यांना त्यावेळेस अर्थार्जन करण्यास सुरुवात करावी लागली. मुळात हास्यकला बनण्यास नट, गायक, विनोदी लेखाण, हजरजबाबीपणा, सतत चिकाटीने काम करण्याची प्रवृत्ती यामुळेच त्यांची पुढे प्रगती झालेली दिसून येते. तीनशे कोटीपर्यंतची मालमत्ता उभी करणं म्हणजेच विनोदाचा बादशाह बनणं हे सोपं नाही, हे या अंकशास्त्रामधून आपल्याला दिसून येतं. म्हणजेच काय, तर अंकशास्त्रात महादशा महत्त्वाच्या ठरतात, ग्रहांची कारकत्व, त्यांचे शत्रू मित्रही महत्त्वाचे ठरतात. अंकशास्त्रात राहू केतू यांना ग्रहांसारखे परिणाम देण्याची ताकद आहे. एक तीन नऊ हे अंक जर तुमच्या जन्मतारखेमध्ये नसतील तर त्याचे परिणाम आपल्याला प्रामुख्याने शिक्षण, विवाह, नोकरी, व्यवसाय यात विलंब होताना दिसून येतो. जर मूलांक, भाग्यांक आणि दशा या शुभ होत असतील तर व्यक्तीची प्रगतीही उत्तम होते.
हे आतापर्यंत आपण अंकशास्त्रानुसार बघितलं. आता वैदिक शास्त्रानुसार आपण कपिल शर्मांची पत्रिका बघू. चंद्रकुंडलीमध्ये कुंभ लग्न आहे, पण कपिल शर्मांच्या लग्नकुंडलीनुसार हास्य कलाकार बनणं म्हणजेच चंद्र, बुध, शुक्र हे ग्रह पॉवरफुल असणं महत्त्वाचं ठरतं. वृश्चिक लग्न, लग्नेश षष्ठेश मंगळ पंचमात जलतत्वाच्या राशीत, दशमेश रवी पंचमात, पंचमात ग्रह कला दाखवतो. मीनेचा उच्चीचा शुक्र असल्याने गायन, वादन, कला आत्मसात, लाभेश चतुर्थात बोलण्यात हुशारी, हजरजबाबीपणा, चटकन उत्तर देण्याची खूबी दिसून येते. मीनेचा शुक्र असल्याने व्यक्ती संगीत, नाट्य, चित्रपट, रंगभूमी, टीव्ही कलाकार, गायन या क्षेत्राशी संबंधित काम करताना दिसून येते आहे. धनेश पंचमेश गुरु लाभात गुरु शुक्र दृष्टीयोग आहे, त्यामुळे आर्थिक, सामाजिक कलाक्षेत्र त्यामधून उच्च दर्जाचं काम तसेच त्यातून अर्थार्जन. शुक्र रवी केंद्र त्रिकोणात आल्याने शुभ योग निर्माण करीत असल्याने व्यक्तीच्या आशा आकांक्षा पुऱ्या होतात. काव्य, गायन, ललित कला यात यश मिळते, त्यातून लोकप्रियताही मिळते. रवी मंगळ कोण आहे तर दशमेश लग्नेश षष्ठेश पंचमच आहे. एकाच तत्वाचे ग्रह असून क्रांतियोगात त्रास जरी झाला तरी यशस्वी टक्कर देऊन पुढे आले. भरपूर काम करण्याचा उत्साह, सचोटी, स्पष्ट वक्तेपणा आणि निर्भयता हे गुण दिसून येतात. रवी गुरु दशमेश धनेश पंचमेश असल्याने दृष्टियोगात असल्याने आनंदी स्वभाव, उत्तम कर्तृत्वगुण, मुत्सद्दीपणा, धंद्यात यश या गोष्टी दिसून येतात. चंद्र कुंभे म्हणजे भाग्येश चतुर्थात उत्तम मातृसुख, वाहन सुख, घर, अचल संपत्ती सुख मिळताना दिसून येते आहे. लग्नी हर्षल उत्तम बुद्धिमत्ता देतो. नाविन्याचा वेड कुशाग्र बुद्धिमत्तेची जाणीव देतो. चंद्रहर्षल लाभयोग, शनी बुध परिवर्तन योग, श गुरुचंद्र नवपंचम योग, चंद्राच्या द्वितीयात शुक्र रवी मंगळ याने त्यांना मोठी कीर्ती मिळालेली आहे. न खरं तर तरल बुद्धिमत्तेसाठी नेपच्यूनही महत्वाचा. अग्निराशीतील नेपच्यून बलिष्ठ असल्याने सार्वजनिक करमणुकीचे कामी भाग घेणाऱ्या लोकांचे कार्य दिसून येते. यासाठी नेपच्यून एक दोन पाच दहा या स्थानी असावा लागतो, तो यांच्याकडे आहे. हास्यकला, गायन, नाट्य सिने नकला ह्यामधून नेपच्यून कर्केचा असल्याने शुभ राहूची फळंही त्यांना मिळत आहेत. मुख्यतः नऊ पाच योगातील ग्रहांची साथ या पत्रिकेत जास्त प्रभाव देताना दिसून येते. चंद्रबुध याचा शुभयोग झाल्याने तलफ बुद्धी, उत्कृष्ट ग्राहकता यामुळे जीवनात यशस्वी, झटकन ज्ञान ग्रहण करण्याची ताकद त्यांच्याकडे आहे. महादशा गुरुच्या महादशेत प्रथम नाव मिळालं आहे the great laughter challenge दोन हजार सात. नंतरच्या महादशेमध्ये शनीच्या महादशेत त्यांना दोन हजार तेरामध्ये कॉमेडी नाईट नाईट्स विथ कपिलच्या कार्यक्रमामध्ये सुरुवात झाली. फोर्ब्सचं पण त्यांचं रेकॉर्ड तयार झालेलं दिसून येत आहे. म्हणजेच वैयक्तिक प्रगती उत्तरोत्तर झालेली आहे. मग सरते शेवटी आपल्याला असं म्हणता येईल की न्यूरोज्योतिषनुसार भाग्यांक, मुलांक आणि दशा यांचा वापर करून पत्रिका अवलोकन करता येते. इथे मूळ वैदिक शास्त्रात पत्रिका बघताना प्रथम चंद्रकुंडली, लग्नकुंडली, कुंडलीतील ग्रह, राशी यांचे अंश, ग्रह कोणत्या आहेत त्या सकारात्मक भविष्य शास्त्राचा मूळ पाया याचा अभ्यास करावा लागतो. कुंडलीचा दर्जा ठरवावा लागतो. कोणतीही पत्रिका शंभर टक्के यशस्वी होईलच असे नाही, पण दशांचा विचार करता सुख वाटते जगा एवढे आणि दुःख आहे पर्वता एवढे असेच व्यक्ती जगत असते. पण भाग्य याच्यावर अवलंबून न राहता प्रयत्नवाद महत्वाचा ठरतो. पत्रिकेची जोड घेऊन आयुष्य यशस्वी करता येतं. अशा पद्धतीने दोन्ही शास्त्रांचा विचार मांडण्याचा प्रयत्न मी केला आहे. मूळ ज्योतिषशास्त्र हे महान आहेच, ते निर्विवाद आहे, अत्यंत परिपूर्ण सक्षम ते निर्विवाद आहे, अत्यंत परिपूर्ण सक्षम अभ्यास करणं ही ज्योतिषाच्या प्रारब्धात असावं लागतं. आज इथे वैदिक आणि न्यूरोज्योतिषवर बोलण्याची संधी मिळाली त्याबद्दल दीप्तीचे आभार आणि सर्वांनी ऐकलं त्याबद्दल धन्यवाद आणि दीप्तीला पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद मॅडम, तुम्ही खूप चांगलं मार्गदर्शन केलं, विषय व्यवस्थित समजला. ज्योतिषशास्त्रात टॅरो कार्ड हा पण अचूक असा एक प्रकार आहे जो तुम्हाला भविष्य सांगायला, तुमची इनर स्ट्रेंथ आणि डिझायर दाखवायला मदत करतो.
अ, दोन मिनिटं. सौ दीप्ती देसाईंना मी विनंती करते की सौ मालती शर्मा मॅडमना त्यांनी पुरस्कृत करावं. जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत.